नमस्कार. आपण अवधूतांचे गुरूंचा विषय घेत आहोत, पण आपण आज सध्याचं वातावरण जे आहे आषाढी एकादशीच्या निमित्ताने चाललेलं, ते आपल्या समाजातलं वर्णन, त्याच्याविषयी काही मला पंढरीची वारीविषयी हे वारकरी जे लोक जातात त्यांच्याविषयी मला काही प्रश्न आलेले आहेत आणि ते प्रश्नांची उत्तरं देणं आपलं काम आहे. त्यांनी सांगितले तुम्ही आम्हाला एक वारीवरती व्हिडिओ करा आणि त्यांची त्या प्रश्नांची उत्तर मागितली त्यांनी. तर आपण सगळ्यात त्यांचा पहिले दोन तीन प्रश्न आहेत ते पाहूयात. की त्यांनी सांगितलं की पंढरीची वारी ही कशा करता करतात, पहिला प्रश्न होता आहे त्यांचा. दुसरा प्रश्न आहे विठ्ठल रखमाई यांचं मंदिर वेगवेगळं का आहे. तिसरा प्रश्न आहे की भगवंताला माऊली का म्हणतात. आणि चौथा प्रश्न आहे की सोहळ्याचा मूलभूत संदेश काय आणि वारी आषाढ महिन्यातच का निघते. अशा प्रकारे काही प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं आपण देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, नाही का? कारण त्यांना उत्सुकता आहे खूप. परदेशात सुद्धा आता आपल्या ह्या वारीचं वारं गेलेलं आहे, नाही का? आणि म्हणून आपण बघूयात की ही वारी कशासाठी आहे. तर सगळ्यात पहिला म्हणजे ही वारी ज्ञानेश्वरांचे जे वडील आहेत विठ्ठलपंत, त्यांनी ही वारी सुरू केली आणि त्यांचा आराध्य दैवत जो विठोबा आहे तो पंढरपुरामध्ये आहे. तर पंढरपूर हे एक धार्मिक तीर्थक्षेत्र आहे आणि त्या धार्मिक क्षेत्रात तिथं म्हणजे पंढरपूरला सन्मानाने देवाला सन्मानार्थ भेटायला जायचं, त्याची स्तुती करायला जायचं, म्हणून ही वारीची पद्धत सुरू झाली. आणि म्हणून त्या आपल्या गावापासून ते भगवंताच्या स्थानापर्यंत नामकीर्तन करत करत नाचत कुदत सर्वांनी जायचं आणि एकत्र भगवंताचं दर्शन घ्यायचं. यामुळे ती सुरू झालेली वारी, त्याला बरेच वर्ष झालेले आहेत, पण खूप लोक त्याचा आनंद घेतात. आता दुसरा प्रश्न म्हणजे की यांना विठ्ठल रखमाईचं मंदिर वेगळं का तिथे? तर आपल्याला माहिती आहे की पुंडलिकाने खूप सेवा केलेली होती आणि जेव्हा भगवंत त्याला भेटायला आले तेव्हा त्यांनी सांगितलं की भगवंत मला तुझं हे असं रूप खूप आवडतं आणि ह्या स्थानावरती तू असाच उभा राहा. आणि मग भगवंतानी त्याचं ऐकलं आणि तो तिथं तसाच उभा राहिला विटेवरती. आणि मग रुक्मिणीने विचारला प्रश्न की माझं काय, तर मग ते म्हणले की तू पण अशी तिथे उभे राहा. आणि मग तसेच उभे राहून त्यांची दोन मंदिरं बांधली तिथे. आणि म्हणून विठ्ठल आणि रखमाई ही वेगवेगळी मंदिरं आपल्याला तिथे दिसतील, त्यांच्या मूर्ती दिसतील. तरुण वयामध्ये असलेला भगवंत आपल्याला तिथे दिसेल, दोघंही जण तसेच आहेत. आणि म्हणून इतकी भव्य आणि दिव्य सर्व त्याची कल्पना आहे की खरोखरच आपल्याला त्याचा केल्यानंतर, वारी केल्यानंतर कळेल. नंतर भगवंत त्यांनी प्रश्न विचारला की माऊली का म्हणतात भगवंताला, विठ्ठलाला? तर आपल्याला माहिती आहे की आपल्या आपली आई आपल्यावर किती प्रेम करते, तसंच भगवंतानी आणि ज्ञानेश्वरांनी आपल्यावरती खूप प्रेम केलेलं आहे. साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला गीता समजून सांगितली, जीवनाचा मार्ग सांगितला, भक्तीचा मार्ग सांगितला, म्हणून त्यांना माऊली म्हणतात. आणि म्हणून सगळे माऊली माऊली माऊलीच करत असतात. आता आषाढ महिन्यातच काय येते तर आपल्याला माहिती, जास्ती करून याचा संबंध कृषी संस्कृतीशी आहे आणि आपली संस्कृती कृषी संस्कृती असल्याकारणाने सर्व जवळजवळ शेतकरी वर्गच वारीला जातो आणि त्याच्यामध्ये त्यांना आषाढ महिन्यामध्ये त्यांची पेरणी झालेली असते आणि त्यांना एक महिने पेरणी झाल्यानंतर म्हणजे अशी काही काम नसतं. त्यामुळे त्यांनी ठरवलं की आपण आषाढ महिन्यामध्ये वारी करत जाऊ आणि भगवंताला भेटत जाऊ जाऊन, म्हणून ती आषाढ महिना ठरला. आता यातनं मूलभूत संदेश द्यायचा झाला तर ही वारीच अशी आहे की सगळ्या जात, धर्म, वय हे सगळं एक येऊन विसरून एकत्र येऊन भगवंताच्या उपासना पद्धती, त्यांची ती उपासना पद्धत आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे एकत्र येऊन सगळे भगवंताची उपासना करूयात. कारण धार्मिक क्षेत्र जायचं आहे आपल्याला, ते पाय आपले चालणार आहेत आणि आपण पवित्र होणार आहोत, ही त्यांची भावना आहे. नंतर आपल्याला माहिती आहे की कित्येकांनी तरी वारीवरती निबंध लिहिले, वारीवरती संतांनी त्यांचं महत्त्व सांगितलं. नंतर जनाबाई सारखीनी सुद्धा त्याच्यात भाग घेऊन तिने ते वारीची पद्धत चालू ठेवली. संत नामदेवांनी ज्ञानेश्वर गेल्यानंतर पुढे त्यांनी ती पद्धत चालू ठेवली. असं केल्यानंतर त्यांची समाधीचं दर्शन घेऊन वारीला सुरुवात करतात. तर इतकं त्याचा मूलभूत संदेश आहे की तुम्ही ह्या वारीमध्ये एकत्र जात असताना तुमचं व्यसन तुम्ही विसरून जाता, तुमची उपासना पद्धती हीच तुमच्या लक्षात येते. हसत खेळत नाचत हातात पताका घेऊन नामस्मरण भगवंताचं करत करत तुम्ही जे पुढे जाता त्याच्यातनं तुम्ही ते बाकी सगळं विसरून रममाण होता देवामध्ये. हीच अतिशय उत्कृष्ट भक्ती आहे असं त्या वारीमधनं संदेश आहे. कारण त्यावेळेला तुमच्या काही लक्षात येत नाही की खाली चिखल आहे का माती आहे का दगड आहे का पाऊस पडतोय, काही काही नाही, सर्व भान विसरून तुम्ही नामस्मरण करता. ही खरी उपासना पद्धत सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि म्हणून ती शेतकऱ्यांनी जी स्वीकारली ती सर्व लोक हल्ली हळूहळू स्वीकारायला लागले आणि एक त्याच्यातला आनंद काही वेगळाच असतो. म्हणून वारीला बघावं जाऊन, पंढरीची वारीच हे माझं हृदय आहे असं साने गुरुजींनी म्हटलं होतं. आणि खरोखरच हृदयापासून या दिवसामध्ये असं अगदी आपलं हृदय भरून येतं की आपण त्यात सामील व्हावं आणि म्हणून आपण इथून तरी नमस्कार करूयात आणि या मुलांच्या प्रश्नांची उत्तरं आपण देण्यास सक्षम झालो आहेत झालो आहेत असं समजूयात. नमस्कार.